तर आणखी एक धक्कादायक बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये नवजात बालकांच्या कक्षामध्ये शॉर्टसर्किट झाला. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये ही घटना घडली. 69 नवजात बालकं यावेळेस या कक्षामध्ये होती. सुदैवानं कोणतीही दुर्घटना घडलेली नाहीये, अनुचित घटना ही घडली नाहीये. तर नाशिकमध्ये हा प्रकार घडलेला आहे. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये अचानक शॉर्टसर्किट झाला, मात्र सुदैवानं कोणतेही बालक हे दगावलं नाहीये.
इथल्या नाशिक शहरामधील आमच्या जिल्हा रुग्णालयाच्या जेवढा स्टाफ आहे, जेवढा स्टाफ नर्स आहेत, डॉक्टर आहेत, त्यांनी पटापट दुसऱ्या वार्डामध्ये हे बाळ हलवून अतिशय चांगल्या पद्धतीने त्या बाळांना वाचवलं आहे आणि कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्हाला जेव्हा गोष्ट समजली, आम्ही इथे आलो आणि पाहिल्यानंतर सर्व गोष्टी पाहिल्यानंतर कुठल्याही बाळाचा जीवितहानी झाली नाही. एक चांगली आनंदाची गोष्ट आहे. आणि मी PWDला आणि इथली जी MSCB आहे त्यांना विनंती करतो, जिल्हा रुग्णालयाची जी लाईट आहे ही कधी पण गेली नाही पाहिजे आणि जी काही वायरिंग असेल बाहेरची ती वायरिंग नीट केली पाहिजे, कारण की इथे सर्वात संवेदनशील वार्ड आहे. इथे गोरगरिबांचे मुलं ट्रीटमेंट घेत असतात. मी परत विनंती करतो काय बाहेरच्या ज्या लाईटच्या वायर आहेत याची दुरुस्ती झाली पाहिजे लवकरात लवकर.
ओव्हरलॅपिंग पिरियडला आहे ना, थोडंसं शॉर्टसर्किट झालं आपल्या इथं फर्स्ट डोअर आहे ना तिथंच. मग आम्ही धावत पळत सगळेजण, सगळीच टीम, म्हणजे आमचे सगळे वरिष्ठ, म्हणजे आमच्या मेट्रन मॅडम, ह्या सगळ्या फ्लोअरच्या सगळ्या सिस्टर्स लोक, आपले जे स्टुडंट आहेत ते सगळे, आमच्या ओव्हरलॅपिंगच्या स्टाफ सगळ्या SNCUची सगळी टीम, यांनी सगळ्यांनी जवळजवळ 69 बाळं आहेत आपल्याकडे. त्या सगळ्या बाळांना सुरक्षित ठिकाणी सुदैवाने आमचे बाळं सगळे शिफ्ट झालेले. सगळ्यांना वेगळ्या कक्षात, ज्यांना जे बाळं जरा सेटल होते त्यांना आम्ही KMCमध्ये, आमचाच विभाग आहे KMC, जिथं सेटल बाळं असतात तिथं शिफ्ट केलं.